आता ती इतरत्र कुठेही दिसत नाही, आता ती इतरत्र कुठेही दिसत नाही. फुल रागात माझ्या घरी दार ठोकून ठोकून आले. नमस्कार मित्रांनो, मी परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेल SaRup Labzवर. मित्रांनो, प्रेमात जगाचा विसरच पडला. तिच्याबद्दलचे प्रेम जसे जसे वाढू लागले तसे तसे तिच्याबद्दलची काळजीही वाढू लागली. आणि मग फूल, पान, चंद्र, नभ, पाऊस, तारका यावर मी सतत शंका करू लागलो. सूर्य उगवला की कोवळ्या किरणांवर राग येतो, पाऊस पडला की छाती धडधड होते, फूल उमलले की माझी कुणकुण सुरू होते, चंद्र नभात आला की रक्त उफाळून येते, वारा सुटू लागला की डोकं सटकून येते. ती तर फक्त माझीच ना, मग हा निसर्ग तिच्या मागे का लागला? तिला आपलं करण्यासाठी काही सापळा तर रचत नाही ना? असे भलतेच विचार मनात येऊ लागले. निसर्गाची तिच्याबद्दलची ओढ कशी आहे हा विचार आपल्या कवितेतून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. कविता आहे निसर्ग लागला तिच्या मागे. गंध हे प्रेमाचे कसे उडून उडून आले, गंध हे प्रेमाचे कसे उडून उडून आले, डोळ्यात रूप प्रियसीचे खुलून खुलून आले. गंध हे प्रेमाचे कसे उडून उडून आले, डोळ्यात रूप प्रियसीचे खुलून खुलून आले. माझ्यासारखा भाग्यवान इथे मी एकटाच, माझ्यासारखा भाग्यवान इथे मी एकटाच, अहो भाग्य माझे जुळून जुळून आले. माझ्यासारखा भाग्यवान इथे मी एकटाच, अहो भाग्य माझे जुळून जुळून आले. आरसा तिला बघताना छळत तर नसेल ना, आरसा तिला बघताना छळत तर नसेल ना, रक्त लाल वैतागलेले झुरून झुरून आले. आरसा तिला बघताना छळत तर नसेल ना, रक्त लाल वैतागलेले झुरून झुरून आले. पसरलेले आहे गगनातही तेज तिच्या रूपाचे, पसरलेले आहे गगनातही तेज तिच्या रूपाचे, झाड उंच आकाशी डोंगर चढून चढून आले. पसरलेले आहे गगनातही तेज तिच्या रूपाचे, झाड उंच आकाशी डोंगर चढून चढून आले. आस तिच्या स्पर्शाची पावसाच्या सरींना किती, आस तिच्या स्पर्शाची पावसाच्या सरींना किती, मेघ हाती इंद्रधनुष्य घेऊन घेऊन आले. आस तिच्या स्पर्शाची पावसाच्या सरींना किती, मेघ हाती इंद्रधनुष्य घेऊन घेऊन आले. आतुरलेले सर्व कोणी स्वागतासाठी तिच्या, आतुरलेले सर्व कोणी स्वागतासाठी तिच्या, सळा अंगणात तारकांच्या पाडून पाडून आले.
आतुरलेले सर्व कोणी स्वागतासाठी तिच्या, सळा अंगणात तारकांच्या पाडून पाडून आले. आता ती इतरत्र कुठेही दिसत नाही, आता ती इतरत्र कुठेही दिसत नाही. फुल रागात माझ्या घरी दार ठोकून ठोकून आले. आता ती इतरत्र कुठेही दिसत नाही, फुल रागात माझ्या घरी दार ठोकून ठोकून आले. सूर्य माखलेला चिखलात सोन्याचा, सूर्य माखलेला चिखलात सोन्याच्या तिच्याशी स्पर्धा करून, सूर्य माखलेला चिखलात सोन्याच्या तिच्याशी स्पर्धा करून, आसमंतात सोनेरी किरणे शिंपून शिंपून आले. सूर्य माखलेला चिखलात सोन्याचा तिच्याशी स्पर्धा करून, आसमंतात सोनेरी किरणे शिंपून शिंपून आले. सावली भर दुपारी निवांत जमीन सोडून गेली, सावली भर दुपारी निवांत जमीन सोडून गेली. सर्व कोणी तिच्या केसात निजून निजून आले. सावली भर दुपारी निवांत जमीन सोडून गेली, सर्व कोणी तिच्या केसात निजून निजून आले. गंध हे प्रेमाचे कसे उडून उडून आले, डोळ्यात रूप प्रियसीचे खुलून खुलून आले. माझ्यासारखा भाग्यवान इथे मी एकटाच, अहो भाग्य माझे जुळून जुळून आले, अहो भाग्य माझे जुळून जुळून आले.
मित्रांनो, आशा करतो कविता तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुमची यावरची प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा. लवकरच तुमच्या समोर येतो एका नवीन विषयावर कविता घेऊन. तोपर्यंत गुड बाय, thank you.